नवनीत राणा यांना भाजपतर्फे AMRAVATI लोकसभाची उमेदवारी जाहीर झाल्यामुळे ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होणार असून नवनीत राणा यांनी पाच वर्षाच्या कार्यकाळात भारतीय जनता पक्षाचे नेते, कार्यकर्ते व AMRAVATI जिल्ह्यातील नेत्यांसोबत जी वागणूक दिली त्यामुळे माझ्या विजयाचा मार्ग सुकर झाला, अशी प्रतिक्रिया महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांनी दिली आहे.
नवनीतजी राणा यांना AMRAVATI लोकसभेकरता भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली, त्याबद्दल मी नवनीतजी राणा यांचे अभिनंदनच करतो. पण ही जी लढाई आहे, ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई राहील आणि जनतेचा आशीर्वाद त्यांनी केलेल्या पाच वर्षात विविध पक्षातील लोक असतील, मान्यवर असतील, त्यांच्यासोबत असली केलेली वागणूक आणि मतदारसंघात न केलेली कामं यामुळे माझा विजय विजय हा निश्चित त्यांच्या माध्यमातून सुकर झाला. माझा विजय हा निश्चित मानला जाईल, एवढंच मी या प्रसंगी सांगतो.
AS NEWS महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.